काल एका तरुणीचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. ती तरुणी एका पडक्या इमारतीवर गेली होती आणि तिथून एका मित्राच्या मदतीनं हात लटकून ती बराच वेळ थांबली होती. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर खरं तर एकच खळबळ उडाली होती आणि या तरुणीवर टीका केली जात होती. आणि या सर्व घटनेनंतर पोलिसांनी देखील या घटनेची गंभीर दखल घेतली आहे. या तरुणीची चौकशी केली, तिच्या विरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. माझ्यासोबत पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील मॅडम आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. मॅडम, काल जो व्हिडिओ व्हायरल झाला होता तो सर्वांनी पाहिला, आपण गुन्हा देखील दाखल केला, तर नेमकं हे प्रकरण काय होतं संपूर्ण?
ऍक्च्युली काल हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आम्ही त्याची चौकशी केली तर तो 2-3 दिवसापूर्वी कात्रज हायवेला स्वामीनारायण मंदिर आहे, तिथंही पडकी इमारत आहे, उंच इमारत आहे, तिथं हा व्हिडिओ शूट करण्यात आलेला होता. हे असं आमच्या निदर्शनास आलं. काल दुपारी आम्ही 336-34 नुसार अनोळखी इसमांविरुद्ध म्हणजे तरुण तरुणी विरुद्ध गुन्हा दाखल केलेला होता आणि त्याच्यानंतर माहिती घेतली की हे लोक कोण आहेत त्यांच्या ह्याच्यावरून इन्स्टा आयडी वरून वगैरे. ते लक्षात आल्यानंतर संध्याकाळी त्यांना बोलवण्यात आलेलं होतं. कायदेशीर नोटीस आणि समजही त्यांना देण्यात आलेली आहे त्या लोकांना. आणि त्याचबरोबर हे अत्यंत धोकादायक असल्यामुळं आणि एखाद्याच्या आपल्याला माहीत आहे की एखाद्याच्या जीविताला धोका पोहोचू शकतो असं असताना सुद्धा जर असं कृत्य केलं तर ते सिरियस असतं. त्यामुळे आम्ही 308 सारखं कलमाची वाढ त्याच्यामध्ये करत आहोत आणि त्यानुसार जी काही कायदेशीर कारवाई असेल ते पुढची आम्ही करून घेऊ.
आणि सुरुवातीला आपण यावर काय कारवाई केली होती आणि त्यांची आपण चौकशी देखील केली, त्यांनी काय सांगितलं, ही तरुणी जी आहे ती ॲथलीट असल्याची देखील माहिती समोर येते.
हा आहे, बरोबर आहे, परंतु ह्या सगळ्या गोष्टी करताना काही प्रिकॉशन्स घेणं गरजेचं असतं आणि रील्स सारख्या गोष्टी किंवा सोशल मीडियावरती कुणी काहीही टाकत असेल त्यावेळेला त्यांनी ह्या गोष्टीचं भान ठेवावं की याचा परिणाम समाजाच्या प्रत्येक मनावरती होत असतो, याचे रेफरगेशन समाजामध्ये उठत असतात, ह्याची जाणीव प्रत्येकानं सोशल मीडियावर आपल्या पोस्ट करताना कराव्यात. जसं या मुलीचं हे stunt बघून कदाचित इतर लहान मुलांनी वगैरे असा काही प्रयत्न केला आणि त्यांच्या जीवितालाही धोका होण्याची शक्यता असते, कारण मुलं बऱ्याच प्रकारे ह्याचं अनुकरण करतात. तर त्यामुळे त्यांनी ती गोष्ट गरजेची आहे, ती ॲथलेट आहे, ही चांगली गोष्ट आहे, त्याच्याबद्दल आम्हालाही कौतुक राहील. परंतु आपण जे करतो ते करताना आपली एक सामाजिक जबाबदारी लक्षात घेऊन आपलं कोणतंही कृत्य असावं.
मॅडम, सुरुवातीला आपण या संपूर्ण प्रकरणात 334 या 36 या कलमानुसार गुन्हा दाखल केला होता आणि तुम्ही आता म्हणता की 308 कलमानुसार देखील आम्ही गुन्हा दाखल करतो, तर नेमकी या दोन्ही प्रकरणं काय आहेत आणि याच्यावर काय होऊ शकतं?
ऍक्च्युली 336-34 नुसार हैगईनं असं कृत्य करणं वगैरे असं थोडंसं येत होतं, परंतु 308 नुसार असं येते की त्याच्यामध्ये एखाद्याची डेथ होऊ शकते किंवा गंभीर धोका पोचू शकतो एखाद्याच्या लाईफला, एवढं भयानक हे कृत्य आहे. त्यानुसार 308 त्याच्यामध्ये लावण्यात आलेला आहे, कारण समजा तिचा हात सुटला असता तर त्याच्यामध्ये तिचा मृत्यू होऊ शकत होता. त्याचबरोबर त्या एका व्हिडिओ नाही, नंतर आमच्याकडे अनेक असे व्हिडिओ समोर आले की ते काही त्यातले त्याच ठिकाणी केलेले आहेत, त्यामुळे आम्हाला ही कलमवाढ करणं गरजेचं वाटलं.
पण या व्हिडिओमध्ये ही तरुणी एकटीच नाहीये, कारण आम्ही तो व्हिडिओ जेव्हा पाहिला तेव्हा लक्षात येतं की 3 ते 4 किंवा 4 ते 5 ठिकाणी यांनी कॅमेरे लावलेत आणि ते शूट केलेलं आहे. याशिवाय आणखीही काही असण्याची शक्यता आहे. तर एकूण आपण किती जणांविरोधात कारवाई केली किंवा करतोय?
हा, त्याच्या बाबतीत आमचा तपास चालू आहे की आता हे रेकॉर्डिंग किती जणांनी केलेलं आहे, कुठल्या कुठल्या व्ह्यूनी केलेलं आहे, त्याचा तपास चालू आहे. त्याच्यामध्ये किती लोक होती ते निष्पन्न झाल्यानंतर त्यांच्यावरतीही कारवाई होईल.
या तरुणीची चौकशी करण्यात आली, काय सांगितलं तिने?
हा, तिला बोलवण्यात आलेलं होतं काल पोलीस स्टेशनला आणि तिला समज नोटीस वगैरे काल देण्यात आलेली आहे त्या संदर्भामध्ये.
तर आपण पाहू शकता, काल पुण्यात जो व्हिडिओ व्हायरल झाला होता त्या संपूर्ण घटनेची पोलिसांनी गंभीर दखल घेतली असून या तरुणी विरोधात गुन्हाही दाखल करण्यात आला आहे. इतकंच नाही तर या तरुणीसोबत आणखी जे कोणी तिचे साथीदार होते, जे तिला व्हिडिओ करण्यासाठी मदत करत होते, त्यांच्या विरोधात देखील गुन्हा दाखल करण्यात येईल असं पोलिसांनी सांगितलंय. पुण्याहून Kiran Shinde, Lokmat.com.